अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी आज संसदेत अर्थसंकल्प सादर केला असून सीतारामन यांनी सलग आठव्यांदा देशाचा अर्थसंकल्प सादर केला. यामध्ये त्यांनी विविध क्षेत्रांसाठी अनेक घोषणा केल्या आहेत. यामध्ये कृषी क्षेत्रासाठी देखील काही महत्वाच्या घोषणा केल्या आहेत. कृषी क्षेत्रासाठी केलेल्या महत्वाच्या दहा घोषणांची माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिल्या पूर्ण अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी पहिली आनंदवार्ता येऊन धडकली असून त्यात किसान क्रेडिट कार्ड विषयी मोठी अपडेट समोर आली आहे. शेतकऱ्यांना आता कृषी आणि पूरक साहित्य खरेदीसाठी मोठी रक्कम मिळणार आहे. जाणून घेऊयात कृषी क्षेत्रासाठी केलेल्या महत्वाच्या दहा घोषणांची माहिती. शेती क्षेत्रातील दहा महत्वाच्या घोषणा. किसान क्रेडिट कार्डची मर्यादा वाढवण्यात आली आहे. तीन लाखांवरून किसान क्रेडिट कार्डची मर्यादा पाच लाख करण्यात आली आहे. यापूर्वी किसान क्रेडिट कार्डची कमाल मर्यादा दोन लाख रुपये होती. शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. युरिया निर्मितीत आत्मनिर्भरता आणण्यासाठी ईशान्य भारतात तीन कारखाने निर्माण करण्यात येणार आहे. याची मर्यादा ही बारा पूर्णांक सात लाख मेट्रिक टन असणार आहे. पंतप्रधान धनधान्य कृषी योजना राबवणार असल्याची घोषणा अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी केली आहे. राज्यांच्या सहाय्यानं ही योजना राबवण्यात येणार आहे. यामध्ये शंभर जिल्ह्यावर विशेष लक्ष देण्यात येणार आहे. एक पूर्णांक सात कोटी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ होणार आहे. डाळींसाठी सहा वर्षासाठी आत्मनिर्भरता योजना लागू करण्यात येणार असल्याचे अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी सांगितले. फळभाजी उत्पादकांसाठी विशेष योजना राबवण्यात येणार असल्याची घोषणा अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी केली आहे. बिहारमध्ये मकाना बोर्डची स्थापना करण्यात येणार असल्याची घोषणा अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी केली आहे. अंदमान आणि निकोबार आणि लक्षद्वीप बेटांवर लक्ष केंद्रित करून समुद्रातून मासेमारीचे शाश्वत संकलन करण्यात येणार आहे. कापूस उत्पादकतेसाठी पाच वर्षांचे अभियान जाहीर करण्यात आले आहे. शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी विशेष योजना राबवण्यात येणार असल्याची घोषणा अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी केली. कापसाच्या विविध जाती विकसित करणार तसेच विज्ञान आणि तंत्रज्ञानाची कापूस उत्पादनाला जोड देणार. कृषी क्षेत्र आत्मनिर्भरतेकडे नेण्यासाठी विशेष लक्ष देणार असल्याचे अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी सांगितले. निर्यात करणाऱ्या एम एस एम ई ला वीस कोटींपर्यंत मुदत कर्ज. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.